काल आम्हाला नाशिक जिल्ह्यातील कसबे वणी येथे दोन हजार चोवीसचा प्रबोधनाचा शिवशंभू प्रबोधन पुरस्कार प्राप्त झाला. हे ते सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि दहा हजार रुपये रोख असा हा पुरस्काराचा स्वरूप. याबद्दल मी शिवशंभू स्मारक आणि जयंती महोत्सव समिती वणी यांचे शतशः आभार मानतो. या निमित्तानं आमचं व्याख्यानसुद्धा आयोजित होतं. मोठ्या प्रमाणावर लोक उपस्थित होती. त्याची दोन कारणं होती की एक, मी मागच्या तीस पस्तीस वर्षापासनं फुले शाहू आंबेडकरी आंदोलनाचा सक्रिय कार्यकर्ता आहे, एक अभ्यासक, एक वक्ता म्हणून, आणि परत जन्मतः मला मिळालेली जात मुसलमान असून काय मानतो हेही त्याचं अट्रॅक्शन होतं. छत्रपती संभाजी महाराजांच्या निर्घृण हत्येनंतर महात्मा ज्योतिबा फुले ज्या ब्राह्मणी साहित्यकारांना, लेखणीकारांना कलम कसाई म्हणतात, त्यांनी जो इतिहास मांडला तो संभाजी महाराजांची हत्या म्हणजे इस्लामच्या विरुद्धचा जिहादच होता किंवा मुसलमानांच्या विरोधात हिंदू धर्म रक्षणासाठी संभाजी महाराजांनी आपले प्राण त्यागले, म्हणून तुमचे खरे शत्रू हे मुसलमान आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्रात, भारतात असलेले मुसलमान हे तुमचे शत्रू आहेत, अशी चुकीची ऐतिहासिक अनऐतिहासिक मांडणी ब्राह्मणी साहित्यकारांनी करून ठेवली. याचा परामर्शसुद्धा आम्ही आमच्या व्याख्यानात घेतला. हे करत असताना आम्ही एक आराखडा, एक पार्श्वभूमी सांगितली की मालोजी भोसले आणि लखोजी जाधव हे दोघं निजामांच्या पदरी सेवेत होते. निजामांचे सर्वात शूरवीर सेनापती, आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांची कीर्ती आहे, ज्यांच्या कार्याबद्दल फ्रेंच भाषेत, अरबी भाषेत, फारसी भाषेत, रशियन भाषेत एवढंच नव्हे तर चीनी भाषेत सुद्धा ज्यांच्या कर्तृत्वाचा ग्रंथ आलेला आहे असे मलिक अंबर हे सेनापती होते. मलिक अंबर हे आदिवासी सुपुत्र बगदादच्या बाजारात गुलाम म्हणून विकल्या गेले, निजामांच्या पदरी आले, साधे सैनिक म्हणून जॉईन झाले आणि सेनापती पदापर्यंत स्वतःच्या शौर्यानं मजल मारली. पहिल्यांदा मलिक अंबरांनी देशी फौज तयार केली आणि या देशी फौजमध्ये, ज्याला बानगिरांची फौज असं त्यांनी नाव दिलं होतं, या फौजेमध्ये मराठ्यांसह या महाराष्ट्रातील अठरा पगड जातींना समावेश करून घेतलं, त्यांच्या हाती शस्त्र दिले, त्याला राजकारणाचे धडे दिले आणि अशा प्रकारे महाराष्ट्रातील अठरा पगड जातींनी ब्राह्मणी व्यवस्था मोडीत काढून शस्त्र धारण करून ते सैनिक झालेत, राजसत्तेत समाविष्ट झाले. याचा अर्थ मलिक अंबरनी केलेली सुरुवात ही वैदिक परंपरेच्या विरोधात होती असं म्हणण्याला ऐतिहासिक सबळ पुरावा आहे.
याच मलिक अंबरांच्या नेतृत्वात हाताखाली मालोजी भोसले आणि लखोजी जाधव हे सेनापती होते. इतिहास हे सांगतो प्रामाणिक संदर्भासह की मलिक अंबरांच्या शिफारशीनं मोठ्या मोठ्या जमीनदारी, पाटीलकी, जहागिरी मलिक अंबरने मालोजी भोसले आणि लखोजी जाधव यांना मिळवून दिली. या मैत्रीचा, या राजकीय अत्यंत सलोखाच्या अशा संदर्भाचा त्यांनी मोठा असा संदर्भ जुळवून आणला आणि मलिक अंबरनी लखोजी जाधव आणि मालोजी भोसले यांच्यात सोयरीक घडवून आणली आणि मालोजी भोसले यांचे सुपुत्र शहाजी महाराज आणि लखोजी जाधव यांची सुपुत्री जिजामाता जिजाऊमाई यांचं लग्न जुळल्याची घोषणा मलिक अंबरनं केल्याची इतिहासात नोंद आहे आणि हा विवाह मोठ्या थाटामाटात झाला. लक्षात घ्या, ही जी मराठा मुसलमान अठरा पगड जातींचा सलोखा आहे जो स्वराज्याच्या मुळाशी होता तो शिवाजी महाराजांपर्यंत असा पोहोचला. जेव्हा निजामाचा मुघलांनी पाडाव केला तेव्हा निजामशाही टिकवून ठेवण्यासाठी शहाजी राजांनी एका नऊ वर्षाच्या मिर्झा नावाच्या पुत्राला राजगादीवर बसून राज्यकारभार निजामशाहीचा चालवलेला आहे. वेळ प्रसंगी मालोजी भोसले आणि लखोजी जाधव यांचाही संघर्ष झालेला आहे. वेळ प्रसंगी मालोजी भोसले आणि लखोजी जाधव हे कधी आदिलशाहीत होते, कधी मुघलाईत होते किंवा शेवटी ते निजामशाहीत होते. हा राजकारणाचा इतिहास आहे. हा माझा सांगण्याचा संदर्भ होता की छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या हत्येचा संदर्भ हा राजकीय संदर्भातच लावला गेला पाहिजे. तो धर्माच्या संदर्भात लावण्याची कुरीती षडयंत्र त्यांनी आखलं ज्यांनी मनुस्मृतीनुसार छत्रपती संभाजी महाराजांची हत्या घडवून आणली. त्यांनी आपलं पाप लपवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांचं वध हे औरंगजेबाने धार्मिक दुष्टपणाने केला असला खोटा इतिहास मांडला. कारण ज्या वेळेस बादशाह औरंगजेब छत्रपती संभाजी महाराज किंवा मराठा साम्राज्य किंवा त्याला आपण हिंदवी स्वराज्य म्हणू त्याहीपेक्षा पुढं जर गेलो तर मराठा म्हणजे ही जात नव्हे, मराठी मातेत राहणारे आणि मराठी मातेसाठी लढणारे सर्व मावळे म्हणजे ते मरहट्टा होत. मरहट्टा ही जात नव्हे, ते धर्म नव्हे. चला जाऊ द्या. पण बादशाह औरंगजेब जेव्हा या ठिकाणी महाराष्ट्रात उतरला तेव्हा त्याच्याकडे आठ लाखाची किमान फौज असल्याची इतिहास साक्ष देतो. या आठ हजार फौजेमध्ये घोडदळ आणि हत्तीदौड मिळून चार लक्ष होते आणि पायदळ चार लक्ष होते. अरे माझ्या मराठा युवकांनो, अरे माझ्या मुस्लिम आणि अठरा पगड जातींच्या युवकांनो, आठ लक्ष औरंगजेब बादशहाच्या फौजेमध्ये तेहतीस हिंदू राजे पूर्ण शक्तीनिशी सामील झालेले होते. म्हणजे संभाजी महाराजांच्या स्वराज्याच्या विरोधात औरंगजेब आपली फौज घेऊन जेव्हा उतरतो तेव्हा त्यांची साठ टक्के फौज ही हिंदूंची फौज असते. मग हा धर्मयुद्ध होता का? संभाजी महाराजांच्या विरोधात केलेली प्रतिकृती ही राजकीय कृती होती. आणि शेवटी शेवटी संभाजी महाराजांनी जेव्हा राज्याभिषेक करून घेतला तो शाक्य पद्धतीनं करून घेतला. म्हणजे वैदिक सनातनी ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी गागाभट्टाला घे बोलवून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला होता. परंतु संभाजी महाराजांच्या प्रेरणेनेच पहिल्यांदा वैदिक परंपरेला छेद देण्याचं कामसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं होतं. शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक संभाजी महाराजांनी शाक्य पद्धतीनं करून घेतलेलं होतं. चौदाव्या वर्षी बुद्धभूषण नावाचा संस्कृतमधला प्रचूर ग्रंथ लिहून संभाजी महाराजांनी सनातनी व्यवस्थेचा, ब्राह्मणी व्यवस्थेचा अजून एक नियम मोडला की शूद्र हा शिक्षण घेऊ शकत नाही, शूद्र संस्कृत वाचू शकत नाही. संभाजी महाराजांनी संस्कृतमध्येच ग्रंथ लिहून काढला आणि बुद्धभूषण या ग्रंथामध्ये आपल्या वंशावळीचा, आपल्या परंपरेचा, आपल्या लोकहितवादी वारसाचा संपूर्ण इतिहासच मांडून ठेवलेला आहे. म्हणून संभाजी महाराजांचं आणि शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे मुळात ब्राह्मणी सनातनी वैदिक परंपरेच्या आणि एकाधिकारशाहीच्या विरोधात होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग संभाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला शाक्त पद्धतीनं तेव्हा संभाजी महाराज हे प्रथमतः जगद्गुरू संत तुकारामांच्या त्या गावी गेले. त्यांनी विठ्ठल मंदिराचं दर्शन घेतलं. पण इतिहास साक्ष देतो की संभाजी महाराज तिथून निघून तळा शिवाजी महाराजांनी ज्यांनी आपल्या स्वराज्यात दोन गुरु मानले होते आध्यात्मिक, एक संत तुकाराम आणि दुसरे याकूत बाबा कोडशीचे. तुकारामांच्या त्या समाधीपासून निघून, त्या विठ्ठल मंदिरापासून निघून छत्रपती संभाजी महाराज याकूत बाबांच्या भेटीला गेलेत, हा इतिहास सांगतो. म्हणजे संभाजी महाराजांचं स्वराज्य हे परत सर्व धर्म समभावाचं प्रतीक असलेलं शिवाजी महाराजांच्या वारशानं येणारा एक मोठा सर्वसमावेशक राज्याचं स्वरूप होतं. हे कुणाला नको होतं? हे त्यांना नको होतं जे केंद्रात असलेल्या बादशाह औरंगजेबाच्या शक्तिशाली राज्याचे लाभधारक होते. मग शेवटचा प्रसंग मी सांगताना सांगितलं की संगमनेरला आल्यानंतर मुकर्रब खान कोल्हापूरपासून निघालेला आहे. ही खबर अनेक अनेक त्याच्यात नोंदी आहेत. एक नोंद अशी सांगतो की जवळपास सहा दिवसापूर्वीच संभाजी महाराजांना हाकाऱ्यांनी येऊन सांगितलेलं होतं की मुकर्रब खान तुम्हाला अटक करण्यासाठी कोल्हापूरवरून निघालेला आहे. तेव्हा हेच कलम कसाई नोंद करतात की संभाजी महाराजांना हे खबर देणाऱ्या लोकांचा खबऱ्यांचा शिरच्छेदच करून टाकला संभाजी महाराजांनी.
किती वायफळ आणि किती भ्रमिष्ट करणाऱ्या घटना यांनी इतिहास म्हणून नोंद करून ठेवल्या आहेत. खबऱ्याची कधी हत्या केली जाते का? खबऱ्या हा कोणत्याही राज्याचा, स्वराज्याचा, कोणत्याही कारभाराचा आत्मा असतो. त्याची प्रत्येक खबर ही चिकित्सा आणि राज्य करणारा गंभीरतेनं घेतोच. परंतु ऐश आरामात होते, मदिरापान करत होते, मांस करत होते, मांस खात होते, नर्तिकेच्या सोबत होते, व्यभिचार करत होते, म्हणून संभाजी महाराज मुकर्रब खान येईपर्यंत गाफील राहिले आणि पकडल्या गेले, असाही खोटा इतिहास मांडला. खरा इतिहास शोधल्यानंतर असं वाटतं की संभाजी महाराजांना कळलं होतं की इथून निघायला पाहिजे संगमनेर म्हणून, म्हणून ते तयारी केली. पण त्याच वेळे ब्राह्मण पंडितांनी यज्ञ मांडला आणि म्हणाले की ही काळ, ही रात्र, हा दिवस चांगला नाही आहे, ही घटिका चांगली नाही आहे, राहू केतू आहेत, शनी आहेत वगैरे वगैरे, जोपर्यंत अनुष्ठान होत नाही तोपर्यंत तुम्ही इथून बाहेर पडू नका. त्यामुळं संभाजी महाराजांना धर्मसंकेत म्हणून किंवा तत्कालीन सगळी व्यवस्थेची मजबुरी म्हणून थांबावं लागलं. शेवटी मुकर्रब खाननं पकडलं. परंतु मुकर्रब खानच्या टोळीमध्ये कोण कोण होते? ज्या मुकर्रब खानानं पंचवीस हजाराचं सैन्य घेऊन गराडा घातला आणि संभाजी महाराजांना पकडलं, त्या मुकर्रब खानाच्या टोळीमध्ये कोण कोण होते? आठ मराठा सरदार मुकर्रब खानाच्या त्या टोळीमध्ये होते, ज्यांनी संभाजी महाराजांना अटक केली. नीट इतिहास वाचून घ्या. परत अटक केल्यानंतर जेव्हा बादशाह औरंगजेबासमोर उभं करण्यात आलं तेव्हा छत्र छत्रपती संभाजी महाराजांना फारसीच्या ग्रंथांमध्ये, अरबीच्या ग्रंथांमध्ये, इंग्रजांच्या ग्रंथांमध्ये स्पष्टपणे नोंद आहे की तो बादशाह होता आणि त्याचं साम्राज्य एवढं बलाढ्य होतं की म्यानमार, श्रीलंका, चीनचा जवळपास भाग, इकडे अफगाणिस्तानपर्यंत त्या बादशहाचं राज्य होतं. तो बादशाह होता, केंद्रीय सत्ता होती. त्या केंद्रीय सत्तेच्या बादशहानं दोनच प्रश्न विचारले संभाजी महाराजांना. नंबर एक, तू हे सांग की माझ्या या दरबारातील कोण कोण तुझ्याशी फितूर झालेले आहेत, माझ्यासोबत कोण कोण मिळालेले आहेत. नाही सांगितलं संभाजी महाराजांनी. संभाजी महाराजांचं हे सर्वात मोठं धर्मरक्षण करण्याचं कार्य. धर्मरक्षण म्हणजे काय? हिंदू धर्माचं रक्षण नव्हे. धर्मरक्षण म्हणजे मी ज्या स्वराज्याचा प्रमुख आहे त्या स्वराज्यासाठी जनतेचं रक्षण, त्या स्वराज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाचं रक्षण नव्हे, त्या स्वराज्यासाठी मदत करणाऱ्या प्रत्येकांचं रक्षण, हे खरं धर्मकार्य आहे. म्हणून ते धर्मरक्षक आहेत की त्यांनी स्वराज्य धर्म पालन केलं, नाही सांगितलं नाव कुणाचं. आणि शेवटी बादशाह औरंगजेबानं दुसरा प्रश्न विचारला की तुझ्या राज्याची खजिन्याची सगळी मला मालूमात दे, कारण कोणतंही राज्य त्यावेळेस संपत्तीशिवाय चालू शकत नव्हतं. छत्रपती शिव संभाजी महाराजांनी तेही सांगितलं नाही. आणि शेवटी बादशहा हा निर्णय घेत नव्हता. मुघलांच्या काळी दोन न्यायालये होती. एक न्यायालय शर्यतवर चालणारी जे मुसलमानांसाठी होती, मुसलमानांसाठी शर्यतचा कायदा लागू होता. जे मुसलमान नाहीत त्यांना शर्यतचा कादू कायदा लागू नव्हता, त्यांच्यासाठी परंपरागत हिंदू धर्मातील कायदे लागू होते. हे कायदे दोन पद्धतीचे होते, एक स्मृतीचे कायदे आणि दुसरं मनुस्मृतीचा कायदा. आणि इतिहास नीट वाचलं की प्रमाणित असे संदर्भ मिळतात की बादशहानं जेव्हा आपल्या दरबारात संभाजी महाराजांचं काय करायचं याचं दरबार भरवलं, मीटिंग भरवली, तेव्हा न्यायनिवाडा करणारे चार प्रमुख न्यायाधीश त्यांच्यासोबत होते. दोन शिया धर्माचे होते, म्हणजे शिया पंथाचे मुसलमान होते, एक सुन्नी पंथाचा होता आणि एक ब्राह्मण होता. या तिन्ही मुस्लिम शिया आणि सुन्नींनी निर्णय दिला की संभाजी महाराज यांच्यावर देशद्रोहाचा, बादशहाच्या सार्वभौम सत्तेविरुद्ध दगाफटका करण्याचा आरोप आहे, पण याचा निर्णय आम्ही घेऊ शकत नाही, कारण शर्यतीचा कायदा संभाजी महाराजांना लागू होत नाही. मग उरला एकच ब्राह्मण पंडित. इतिहास याची साक्ष देतो की संभाजी महाराजांची हत्या कशी झाली. शर्यतीत कुराणात शिक्षेबद्दल ज्याची कुठेही नोंद नाही, कुठेही नोंद नाही, पण ज्या ब्राह्मण न्यायाधीशानं छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबत निर्णय घेतला, निश्चितच या सांगण्याला दुजोराच नव्हे तर इतिहास हे प्रमाणित करतो की संभाजी महाराजांना मनुस्मृतीच्या आदेशाच्या अनुसार हाल हाल करून मारण्यात आले. कारण संस्कृत शिकलेल्या लोकांची, बोलणाऱ्या लोकांची जीभ काढून घ्या, जीभ काढून घेण्यात आली. ब्राह्मणांची हत्या करणाऱ्या एखाद्या शूद्र माणसाचे डोळे काढून घ्या, डोळे काढून घेण्यात आले. त्यांची कातडी सोलून घ्या, कातडी सोलण्यात आली. हातपाय तोडून घ्या, हातपाय तोडण्यात आले. त्यांचे खांड खांड करून फेकून द्या, त्यांना चिताग्नीसुद्धा देऊ नका. ह्या सगळ्या आदेशाची नोंद मनुस्मृतीमध्ये आहे. त्या आदेशानुसार संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली. काय कारण असतील? नंबर एक, महाराजांनी म्हणजे छत्रपती महाराजांनी एक आदेश काढलेला होता की ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करतो, जो अपराधी असेल त्याला शिक्षा दिल्या गेली पाहिजे. मग महाराजांनी रांजे पाटील सारख्या माणसाला सुद्धा चौरंग करून मारलेलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांनी ब्राह्मण म्हणून अपराध्याला, देशद्रोह्याला दया दाखवलेली नाही. दत्ताजी पंत मोरोपंत पिंगळे अशा अनेक लोकांना छत्रपती संभाजींनी त्यांच्या प्राणाला घातक प्राण घेण्यासाठी केलेल्या षडयंत्राच्या विरोधात, त्यांच्या स्वराज्याच्या विरोधात केलेल्या षडयंत्राच्या अपराधासाठी हत्तीच्या पायी तुडवलं होतं, कडेलोट करून टाकलं होतं. पंचवीस लोकांना मृत्यूदंड संभाजी महाराजांनी दिलेला होता. ही ब्रह्महत्या होती असं ब्राह्मण पंडितांचं म्हणणं होतं. म्हणून ब्रह्महत्या करणाऱ्याला मनुस्मृतीच्या पद्धतीनंच संपवावं असला आदेश त्यांनी पाळला. म्हणून ज्या दिवशी संभाजी महाराजांची हत्या झाली त्याच दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी संभाजी महाराजांचं मुंडकं भाल्यावर लटकवून जे नाचवण्यात आलं, म्हणतात की त्याचाच प्रतीक म्हणून गुढीपाडव्याचा सण साजरा केला गेला. किंवा अशी ही नोंद फारसीच्या त्या ग्रंथांमध्ये, त्या ऐतिहासिक संदर्भांमध्ये येतं की त्या दिवशी गांधीवधाप्रमाणे अनेक ठिकाणी महात्मा गांधीचा वध झाल्यानंतर अनेक ठिकाणी जे पेढे वाटल्या गेले, तसेच संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मिठाई वाटल्याचीही नोंद आहे. मग आपण ज्यांना धर्मवीर म्हणतो ते संभाजी महाराज खरंच धर्मवीर होते, पण तो राज्यधर्म होता, ज्या धर्मामध्ये हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई, आदिवासी सगळ्यांनी स्वतःच्या मातीच्या अस्मितेचा सुगंध घेतला. आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या प्रत्येक कृतीसाठी प्राणाचं प्राणाचं बलिदान करणारे अठरा पगड जातींचे लोक, तोच वारसा संभाजी महाराजांपर्यंत आला. संभाजी महाराजांची हत्या ही शुद्ध राजकीय हत्या होती, तो दोन धर्मीय लोकांचं युद्ध नव्हतं. कारण मी वारंवार सांगतो, तेहतीस सरदार हे हिंदू त्याही वेळेस या हत्येच्या वेळेस बादशाह औरंगजेबाच्या दरबारात हजर होते. आज मुसलमान जरी बारा टक्के असतील तरी त्यांच्या धार्मिक गोष्टींवरती हल्ले झालेत तर ते एकत्र येऊन त्याला उत्तर देतात, त्याचा विरोध करतात. आज या देशामध्ये हिंदूंच्या एक धार्मिक भावना जर दुखावल्या गेल्या तर हिंदू एकत्र येऊन त्याचा प्रतिकार करतात. मूठभर असलेले ईसाई सुद्धा त्यांच्या धार्मिक परंपरेवर जर हल्ला होत असेल तर एकत्र येतात आणि विरोध करतात. सत्ता किती शक्तिशाली असू दे. मग संभाजी महाराजांच्या रूपानं हिंदू धर्मावर जर तो हल्ला होत असेल तर तेहतीस सरदार, एकेका सरदार आणि राजे, एकेका राजाची त्यावेळची सत्ता ही संभाजी महाराजांच्या सत्तेपेक्षा तीनपट दोन पटीनं जास्त होती. मित्रांनो लक्षात घ्या, बुंदेले होते, राजपूत राजे होते, मराठे सरदार होते बादशाह औरंगजेबांकडे. ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस त्या कुणाचं धर्मांतरण झालं नाही, त्या कुणाचंच सत्तेपासनं त्यांना वंचित करण्यात आलेलं नाही. म्हणून संभाजी महाराजांची हत्या हे स्वराज्यासाठी दिलेलं बलिदान आहे, हे नीट लक्षात घ्यावं. आणि मराठा तरुणांनो, मुसलमान तरुणांनो, अठरा पगड जातीच्या तरुणांनो, हिंदू मुसलमानांचं भांडण लावून त्या लोकांनी आपली पोळी शेकून घेतली ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं, ज्यांनी संभाजी महाराजांना बादशाह औरंगजेबाच्या आडोशानं मनुस्मृतीच्या पद्धतीनं त्यांचा बदला घेतलेला आहे. म्हणून या पुरस्काराच्या संबंधानं मी सगळी मांडणी केली. त्यात बसवेश्वरांपासनं कशी कशी हत्या हत्या होत आली, चक्रधर स्वामीपर्यंत कशी कशी हत्या होत आली, त्यापर्यंत त्यानंतर कबीरांना कसं छळण्यात आलं, त्यानंतर संत तुकारामांचा वध कसं करण्यात आलं, त्यानंतर मुसलमान संतांचा सुफींचा छळ कसं करण्यात आलं आणि शेवटी गाडगे महाराज आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांपर्यंत स्वातंत्र्याचा गजर लोकहितवादी चळवळ आणि लोकशाहीवादी धर्म वाचवण्यासाठी झाली. हा धर्म कोण्या एका ग्रंथाचा धर्म नव्हे, हा लोक पाळीत असलेल्या प्रत्येक धर्माच्या समन्वयाचा धर्म होता आणि या समन्वयाच्या धर्माचे रक्षक संभाजी महाराज होते. आणि संभाजी महाराजांनी एक उदाहरण घडवून दिलं की प्राण जाय पण वचन न जाय. त्यांनी कुणाशीच गद्दारी केली नाही शेवटपर्यंत. आज पटकन रात्रोला या पक्षात तर उद्या त्या पक्षात, सत्तेसाठी त्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात दोन हजार चोवीसमध्ये दिसत आहेत. कालपर्यंत धर्मनिरपेक्ष पर म्हणणारे रातोरात धर्मांध पक्षांच्या सोबत जातात, धर्मांध पक्षामध्ये असलेले रातोरात साम्यवादी पक्षांमध्ये येतात. त्याही काळी तसंच होतं, पण इमान राखणाऱ्यांचा इतिहास असतो, बेईमान्यांचे फक्त खोके असतात. धन्यवाद. मी प्राध्यापक जावेद पाशा.